ॲनालिसिस करत राहतो की हे उपाय जे आहेत, एवढे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, या उपायांनी काय होणार, खरंच माझा मार्ग मोकळा होणार आहे? पुष्कळ ताईंनी, पुष्कळ जणांनी त्यांच्या आरोग्याच्या समस्या, त्यांच्या घरातल्या कौटुंबिक समस्या सांगितल्या आणि ह्या सर्वांना मी सोपे सोपे स्वामींनी सुचवलेले उपाय सां सांगितलेले आहेत. पण पुष्कळ जणांच्या मनामध्ये किंतु अजूनसुद्धा आहे. हा किंतु असा की एवढे सोपे उपाय सांगितलेले आहेत की ह्या उपायांमुळे आमच्या जीवनातील ह्या समस्या, ही संकटं दूर होणार आहेत का? मोठा उपाय सांगितला, खर्चिक उपाय सांगितला म्हणजे आपल्या समस्या दूर होतात अशातला हा भाग नाही. जीवनामध्ये सर्वच गोष्टी मोठ्या असल्याच पाहिजे असं काही नाही आहे. पण आपली मानसिकता अशी झालेली आहे की ज्या गोष्टींमध्ये खर्च किंवा ज्या गोष्टींमध्ये वेळ लागतो त्या गोष्टी आपल्याला फार महत्त्वाच्या, उपयुक्त वाटतात आणि ही आपली अडचण होते. तर ह्या संदर्भात मी प्रत्येकाला एक विनंती करेन की असं विचार करू नका की दादा महाराजांनी उपाय एकदम छोटा सांगितलेला आहे म्हणजे आपला निवारण होणार की नाही, असं नाही आहे. छोटी गोष्टीसुद्धा मोठ्या गोष्टींचं दुःख निवारण करू शकते. फक्त त्यासाठी श्रद्धा, सबुरी असावी लागते. काय होतंय की मी गेली अनेक वर्षापासून ह्या गोष्टी बघत आलेलो आहे. आजपर्यंत मी कधीही ऑनलाईन किंवा मोठ्या प्रमाणात लोकांसमोर प्रगट असं कार्य केलं नाही. मी जे करत होतो थोडं आत्म स्वार्थी म्हणा त्याला, मी स्वतःसाठी महाराजांची साधना उपासना करत होतो. एक एक अशी वेळ आली की महाराजांनी स्पष्ट आदेश दिला की आता ही साधना जी आहे ही स्वतःसाठी न करता समाजातील माझ्या मुलांसाठी करायला हवी, तू कर केली पाहिजेस, तू त्यांच्यासाठी काही कार्य केलं पाहिजे, ह्यासाठीच मी तुला ह्या साधनेमध्ये मोठं केलेलं आहे.
तू जर समाजाची जे अडचणीत आहे त्यांची मदत जर केली नाहीस तर ह्या साधनेला अर्थ नाही आणि मी सुद्धा तुझ्यापासून दूर जाईन. त्यानंतर मी समाज उन्मुख ही सेवा सुरू केलेली आहे. आता गंमत अशी आहे की सेवा हा शब्द जेव्हा मी महाराजांजवळ बोललो तर महाराज अक्षरशः चिडले होते की सेवा काय? अरे सेवा करायला तू माझा गुलाम नाही आहेस आणि मी तुझा मालक नाही आहे. सेवा शब्द काढून टाक. मी गोंधळलो, कन्फ्यूज झालो आणि पुन्हा प्रतिप्रश्न महाराजांना आज्ञा घेऊन केलं की मग काय? तर महाराज म्हणाले, अरे भक्ती कर, मी तुझा भक्ती कर, मी तुझा आहे, मी तुझा मालक नाही आहे. सेवा हा शब्द आता वापरू नकोस. म्हणून आपण सुद्धा यापुढे सेवा हा शब्द वापरायचा नाही आहे, भक्ती हा शब्द वापरायचा आहे. भक्ती काय असते? माणसाला जवळ आणते आणि सेवा मालक आणि नोकर अशी ही भूमिका तयार करते. सेवेमध्ये फळाची अपेक्षा असते, भक्तीमध्ये निष्काम अशी असते. जी निष्काम आहे, जी जी निष्काम आहे ती भक्ती आहे, सकाम जी आहे ती सेवा झाली. मग आता असंच होतं की आपण पुष्कळ सेवा करतो तरीसुद्धा आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही. मला आता किती जणांचे तरी फोन येऊन गेले, मेसेज आले होते मधल्या काळात, आता कंटिन्यू येतच असतात. हजारो लोक आज संपर्कात आहेत की महाराज आम्ही गुरुचरित्र पारायणाच्यावर पारायणं केली, नवनाथ पारायणं केली, चरित्र पारायणं केली, उपवास केले, व्रत वैकल्य केली, तरीसुद्धा आम्हाला कुठलाही प्रकारचा रिझल्ट असा लवकर मिळालेला नाही. मग मी एवढं कर्म केलं, मग ते कर्म गेलं कुठे? त्या कर्माचं मला काहीच मिळालं नाही आहे, असं असे ज अनेक जणांचे मला प्रश्न आले. दुसरा एक प्रश्न आला की आम्ही अमुक ठिकाणी गुरुदक्षिणा घेतली, आम्ही त्यांनी सांगितले मंत्र केले, पण आम्हाला काही रिझल्ट आलेले नाहीत.
गुरुचरित्रामध्ये गुरुभक्तीवरती खूप महत्त्वाचं सविस्तर विवरण आलेलं आहे. खुद्द महाराजांनी सांगितलेलं आहे की गुरुवरती संशय कधीही घेऊ नये, ते कोणीही असो. गुरु हा गुरु असतो. जीवनाचा मार्गदर्शक हा गुरु असल्याकारणाने तो चुकीचा आहे किंवा त्यांनी दिलेली गोष्ट चुकीची आहे हे बोलण्याचा अधिकार आपल्याला नसतो आणि त्यामुळे आपण प्रगतीकडे न जाता अधोगतीकडे जातो. तिसरं असं झालेलं आहे की आपल्याला इन्स्टंट रिझल्ट हवे आहेत. मॅगीचा जग आलेलं असं झालेलं वाटतं मला की दोन मिनटात रेडी. असं नाही होत. आपल्याला जे सुख आणि दुःख भोगायला येत लागतं ते सुख आणि दुःख जे आहे हे ह्या जन्मातलं नाही आहे, हे अनंत जन्माचे दुःख आहेत. आपण अनंत जन्मामध्ये केलेले कर्म जे आहे त्या कर्माचं फळ म्हणून सुख आणि दुःख मिळते. मग अनंत जन्मामध्ये केलेले कर्म त्याची फळं आपण आता भोगत आहोत, ते एका चुटकी सरशी कसं काय निवारण होणार? हा, ते निवारण करण्याची क्षमता फक्त आणि फक्त गुरुमध्ये आहे. म्हणून दत्तात्रयांना आपण गुरुदेव दत्त असं म्हणतो. पण आपलं मन एवढं चंचल आहे की ते क्षणभर तिथे थांबतं आणि क्षणभरात दुसरीकडे उडून जातं. आपल्या मनामध्ये अनंत विचार असतात, अनंत ऑप्शन्स तयार होऊन जातात. नाही, मला इथून रिझल्ट मिळालेला नाही, मी दुसरीकडे आता रिझल्ट शोधेन. नाही, मला इथे रिझल्ट मिळत नाही, मी दुसरीकडे अजून करते. फटाफट फटाफट रिझल्ट शोधण्यासाठी माणूस एवढा धावत जातो की तो मागे किती तो काय काय सोडून जातो हेच त्याला लक्षात राहत नाही. कर्म सोडून जातो आणि ही कर्म सोडलेली कर्म परत उगून येतात आणि पुढच्या जन्मी त्याचे कर्माची फळं आपल्याला परत भोगावी लागतात. तर जीवनामध्ये अनंत अशा ह्या अडचणी आहेत. अनंत अडचणींना आपल्याला सामोरे जायचं आहे. पण ह्याच्यातून आपलं मार्ग, आपलं जीवन सुकर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर मी जे तुम्हाला जे काही मला जे महाराज सांगतील ते मी तुम्हाला सांगत जाईन आणि तुम्ही त्याचं पालन करावं, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, भरभराट अशी येईल.
माणसाने व्यापक दृष्टिकोनातून जीवनाकडे बघितलं पाहिजे. आपण आपला दृष्टिकोन बदलायचा आहे. आपण दृष्टिकोन बदलून आपल्या जीवनामध्ये असलेले जे समस्या आहेत हे दैवी उपायाने आपल्याला दूर करायचे आहेत. आणि दैवी उपाय हे फक्त दैवी नसून हे शास्त्रीयसुद्धा आहेत. हे सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या आसन दोनमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. आजच्या आसनामध्ये खूपच कमी लोकं जॉईन झालेली आहेत. जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये भाग घ्यायचा आहे, कारण त्यानंतर मी तुम्हाला काही क्रिया करायला देणार आहे, कर्म करायला सांगणार आहेत, ज्या कर्मामुळे तुमचं आजचं जीवन आणि येणारं पुढचा जन्म सुखमय मंगलमय होईल. आपण आजचं बघत राहतो आणि येणाऱ्या भविष्यामधला आपला येणारा जन्म कुठला आहे आणि कसा आहे याचा विचारच करत नाही आणि पुन्हा मग त्या जन्मात जाऊन रडत बसतो, अरे माझ्या बाबतीतच असं का घडलं. तर पुढचा जन्म जर आपल्याला सुकर करायचा असेल, मुक्तिमय करायचा असेल किंवा मुक्ती हवी असेल, हा जन्म म्हणून सुखमय करायचा असेल तर मी सांगितलेले काही क्रिया, काही कर्म आपल्याला नित्य करावे लागतील. त्याचबरोबर प्रत्येकाला आपण या आसनमध्ये बोलण्याची संधी देणार आहोत. प्रत्येकाचा एक विषय देऊन त्याला त्याच्यावरती बोलायचं आहे, जेणेकरून त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये कसे होतात, काय होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण मंत्राचं सामर्थ्य काय आहे, उच्चारांचं सामर्थ्य काय आहे, ध्यानाचं सामर्थ्य काय आहे, मनाची एकाग्रता काय करू शकते, हे त्राटक काय असतं, दैवी उपाय कसे केले जातात, हे सर्व सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या ओळखीतील लोकांना, परिवारातील लोकांना आपल्या ग्रुपमध्ये सदस्य करून घ्या, जेणेकरून सर्वांचं मंगलमय लाईफ जीवन होईल. एवढं म्हणून आज आपण इथे थांबूया. त्या अगोदर महाराजांच्या नामाचा एक गजर करायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आजचं सेशन आपण इथे संपवत आहोत. पुढील सेशनसाठी मी लवकरच अभिजित यांना सांगेन, ते तुम्हाला कळवतील आणि आपण प्रत्यक्षसुद्धा भेटू आणि जीवनातील दुःखाला आपण निवारण करण्याचा प्रयत्न करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.